पोराचं वाटोळं करणार आहे तुम्ही, माझ्या बापाचं काय जाणार नाही. 4 मिटिंगा रामराजांनी घेतल्यात MIDC रद्द व्हावी म्हणून, त्याचे कालच मी पुरावे दिलेत. जर मिटिंगा नाही घेतल्या तर रणजित सिंह निंबाळकर निवडणुकीतनं माघार घ्यायला तयार आहे. जर रामराजांनी जर MIDC Phaltan नाईकबोमवाडीची MIDC होऊ नये म्हणून मिटिंग नसेल घेतली तर निवडणुकीतनं माघार घेत नाही, राजकीय जीवनातनंच माघार घेतो. निगेटिव्ह काम करू नका रामराजे. तुम्ही तालुक्यातल्या 80 वर्ष तुम्हाला झालंय, तुम्हाला तालुक्यातल्या लोकांनी भरपूर दिले. आता 20,000 लोकांचं कल्याण होणार आहे. त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा आहे. उद्या एखादी अडचण झाली तर समोरचा उमेदवार, संतोषच्या समोरचा उमेदवार तो बारामतीला. हिथं एखादं समजा दवाखान्यात न्यायचं झालं तर संतोष परदेशीने गाडी काढून तुमच्यासाठी येईल. बारामतीवाला येऊ शकतो का? नाही येऊ शकत ना. उद्या
घेतलं आणि या भागातील शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्यांना विकास म्हणजे काय असतंय हे दाखवून देणार एक रुबाबदार व्यक्तिमत्व, माढा लोकसभा मतदारसंघाचे कार्यकर्तृत्व माननीय खासदार आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बरडकरांनो.
आज थोडं धावपळीमुळे थोडी तब्येतही खराब आहे. ज्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण जमलेलो आहोत ते माझे सहकारी भाऊसाहेब मोरे, जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीच्या उमेदवार अनिता संतोष गावडे, तसेच दुधेबावी पंचायत समितीच्या उमेदवार मनीषा लक्ष्मण सोनवलकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान कृष्णा महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर सर, पंचायत समितीचे विद्यमान सदस्य संजय कापसे, ज्यांनी आपल्याला आत्ताच मार्गदर्शन केलं ते ॲडव्होकेट नरसिंह निकम साहेब, श्री बुरुंगले सर, नगरसेवक संदीपजी चोरमले, माझे सहकारी संतोष बापू, विलास आठवडे, विष्णुपंत गावडे, बापूराव लंगुटे, पोपटराव साळुंखे, दीपकराव लंगुटे, शरद झेंडे, सोमनाथ एजगर, नाना अडके, संदीप बुधनवर, सोमनाथ गावडे, बाळासाहेब लंगुटे, शहाबुद्दीन शेख, ज्ञानदेव ठोंबरे, राहुल गावडे, ज्ञानदेव टेंबरे, बाळासाहेब निंबाळकर, सूरज पाटील, गणेश पाटील, योगीराज साळुंखे, DN Gawade, Kailas Pawar, Kailas Khurange. खरं तर यादी याच्यापेक्षाही मोठी आहे, पण व्यासपीठावरच्या आणि समोरच्या सर्वच महिला बंधू भगिनी, व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्वांची क्षमा मागतो.
निवडणूक आता अंतिम टप्प्यावर पोहोचलेली आहे आणि मला वाटतं आता जिल्हा परिषदेच्या ह्या मतदारसंघामधली बरडगावची भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या पॅनलची ही शेवटची सभा असावी. लोक, मलाही प्रश्न पडतो की लोक सभा कशासाठी घेतात, सभा घ्यायच्यासाठी आम्ही काय करणार आहोत आणि आम्ही काय केलंय हे प्रामुख्याने हे सांगायची मुद्द्यासाठी आपण लोकांना एकत्रित आणतो. पण अलीकडच्या मी सभा बघितल्या आणि सभा फक्त लोकांना नावं ठेवणे, जो सोडून जाईल त्याला त्याचे माप काढणे, जसं उदाहरणार्थ आता माणिकराव सर असतील त्यांना उद्या सर जिल्हा परिषद अध्यक्ष सन्मान्य शिक्षक आहेत आणि अशासारख्या व्यक्तींचा सुद्धा मानक्या म्हणून उल्लेख करणे. बुरुंगले सर त्यांनी ज्येष्ठ त्यांची सेवा केली, त्यांच्या बाबतीत एकुरी उल्लेख करणे. मला व्यासपीठावरच्या जवळपास 80% सहकारी मागच्या 4 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये, 1 वर्षामध्ये आमच्याबरोबर काम करतात. मला सांगायचं काय की लोक का सोडून जात आहेत, लोक कंटाळले, लोक विरोधकांच्या या शिव्याशाप धोरणाला आणि कायम एकच गोष्ट सांगणार लोकांनी कसं आहे, खाली शेतकऱ्यांपर्यंत शेवटी उद्या इथं आता संतोष बापूला जायचंय, लंगोटे सरपंचला जायचंय, आमच्या विष्णुपंताला जायचंय, विलासला जायचंय, खाली जाऊन लोकांना मतं त्यांना मागावे लागतात. मी जर सातत्याने म्हटलं की हा रस्ता मी करेन, नारळ फोडून गेलो, रस्ताच केला नाही, लोकांना एकच आश्वासन 10 वेळा द्यायला लागलं आणि प्रत्येक निवडणुकीला एकदा, दोनदा, तीनदा ठीक आहे, 30-30 वर्ष जर मी अशा पद्धतीने सांगायला लागलो तर लोकांची गळचेपी होती आणि त्यातून लोक आता असणारे उमेदवार सुद्धा बापूराव मोरे काय, मनीषाताई काय, त्यांचेच सहकारी होते. मी काय असं म्हणत नाही की ते लोक सोडून आले आणि सोडून आल्यानंतर चांगली लोक जेव्हा सोडून जातात ना तेव्हा त्यांच्याही मनाला वेदना होतात. कोण या ठिकाणी जर चांगलं होत असेल तर कोण कोणाला सोडून जातो, कोण कोणाला सोडून जात नाही. जेव्हा नेतृत्व सर्वसामान्यांचं ऐकायला तयार होत नाही, लोकांचं म्हणणं समजून घ्यायला तयार होत नाही, पत्रकार सल्ला देतात, पत्रकारांना एकेरी उल्लेख केला जातो, त्यांच्याबद्दल चुकीच्या टिप्पणी केल्या जातात. सल्लागाराला जर कायम चुकीच्या भावनेनं ऐकायला तर लोकांचे हळूहळू पाय निघायला लागले आणि हळूहळू निघता निघता आज जवळपास मला वाटते 150च्या आसपासचा प्रवेश असेल आजचा ह्या 10-12 दिवसामध्ये. 150 लोकांचे प्रवेश 10-12 दिवसात झाले. एवढ्या लोकांचे प्रवेश होतात आणि तरी लोक म्हणतात की आमचंच, आम्हीच जिंकणार, आम्हीच करणार. 150 लोकच्या गटांचे प्रवेश झाले, यांना काहीच व्हॅल्यू नाही का जे लोक निवडून आले, इकडं आले ते?
व्हॅल्यू फक्त तुम्हालाच आहे का? असं काय आहे का? कोणीतरी सगळ्यांनी आत्मचिंतन पण करायला पाहिजे. ह्या गोष्टीवर मलाही बोलायचं आहे, पण मला याच्यापेक्षाही सांगायचं की मला संधी फार कमी मिळाली. फलटण तालुक्याच्या सुदैवाने खासदार झालो, पण खासदार झाल्यानंतर 2.5 वर्ष करोना, उद्धव ठाकरेंचं सरकार, आणि त्यातून कमी संधी मिळाली. पण जी संधी मिळाली तर प्रत्येक दिवशी मी बॉल षटकार मारतो, प्रत्येक दिवस मोजायचो. सकाळी उठल्यानंतर शेवटच्या दिवस रात्रीपर्यंत प्रत्येक कामाला खिशात चिठ्ठीवर खून करायचो की आज हे काम झालं, उद्या ते काम झालं, याचा फॉलोअप झाला पाहिजे, त्याचा फॉलोअप झाला पाहिजे. मग सकाळी रस्त्यांची कामं असायची, दुपारी पाण्याची कामं असायची, ग्रामपंचायतीची कामं असायची, रेल्वेची कामं असायची. विकासाची कामं घेऊन सकाळ माझी चालू व्हायची आणि विकासाची कामं सांगता सांगता कधी गाडीमध्ये वाहनामध्ये झोप लागून जायची मला कधी कळलं नाही. 2 वर्षानंतर जेव्हा पुढे 2-2.5 वर्षानंतर सरकार बदललं आणि आम्ही कामाला लागलो. कामाला लागताना पूर्वी केलेल्या सगळ्या फायलींचा निपटारा सगळा केला, सगळी कामं मार्गाला लागली. तुम्ही असं कधी बघितलंय का? मला सांगा, मी पराभूत झालो लोकसभेला, मी पराभूत झालो आणि पराभूत झाल्यानंतर माणिकराव सोनवलकर सरांचा प्रवेश झाला, विलास भाऊंचा झाला असेल, माणिकराव लक्ष्मण माझा सहकारी, त्यांचा प्रवेश झाला, रांग लागली. आता मला सांगा, प्रवेश कुठं व्हायला पाहिजे होते? प्रवेश कुठं व्हायला पाहिजे होते? जिंकलेत त्यांच्याकडे व्हायला पाहिजे ना. अरे हरणाऱ्याकडे प्रवेश झाले, लोकांना वाईट वाटलं, चुकलं आपलं, कळलं लोकांना आपल्या तालुक्याची शक्ती आपण घालवली, आपल्या तालुक्यातल्या नेत्याला आपण पाडलं, जो देशामध्ये 7-8 नंबरला देशामध्ये काम करू शकत होता. हायवेज निर्माण केले, रेल्वे निर्माण केली, फलटण तालुक्यामध्ये येणारा प्रत्येक रस्ता. लोकसभेला मी पराभूत झालो आणि पराभूत झाल्यानंतर माणिकराव सोनवलकर सरांचा प्रवेश झाला, विलास भाऊंचा झाला असेल, माणिकराव लक्ष्मण माझा सहकारी, त्यांचा प्रवेश झाला, रांग लागली. आता मला सांगा, प्रवेश कुठं व्हायला पाहिजे होते? प्रवेश कुठं व्हायला पाहिजे होते? जिंकलेत त्यांच्याकडे व्हायला पाहिजे ना. अरे हरणाऱ्याकडे प्रवेश झाले, लोकांना वाईट वाटलं, चुकलं आपलं, कळलं लोकांना आपल्या तालुक्याची शक्ती आपण घालवली, आपल्या तालुक्यातल्या नेत्याला आपण पाडलं, जो देशामध्ये 7-8 नंबरला देशामध्ये काम करू शकत होता. हायवेज निर्माण केले, रेल्वे निर्माण केली, फलटण तालुक्यामध्ये येणारा प्रत्येक रस्ता कार्पेट, सिमेंट, डांबरचा निर्माण केला. कधी न होऊ शकणारे रेल्वे, फलटणची रेल्वे चालू केली, फलटणची बारामतीची रेल्वे चालू केली, बारामतीचं काम चालू झालं. समोर असणारा पालखी महामार्ग जो कधीची संकल्पना होती ती संकल्पना सत्यात आणली. आज तुम्हाला तुम्ही फलटणला जा, बरडला जावा, बरडवरनं तुम्ही पंढरपूरला जावा, कुठेही गेला तर रस्ता चांगला आहे.
शिंगणापूर रस्ता आता व्हायला घातलेला आहे. शिंगणापूर रस्त्याची मंजुरी मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलेली आहे. पलीकडचं दहिवडी रोडचं काम चालू आहे, आसू रोडचं काम चालू आहे, बारामती रोडचं काम चालू आहे, पुणे रोडचं काम चालू आहे, आदर्की रोडचं काम चालू आहे. हा पठ्ठ्या फक्त 2 वर्षामध्ये, एकटा 2.5 वर्षामध्ये करू शकतो, ती लोक 30 वर्षामध्ये का करू शकत नाहीत? आणि म्हणून तालुक्यातल्या लोकांनी ठरवलं असेल, मी हरलो तरी लोकांची सहानुभूती माझ्याबरोबर आली, लोक माझ्याबरोबर आली, जनता माझ्याबरोबर आली आणि फलटणची विधानसभा माझ्याबरोबर आली, फलटणची नगरपालिका माझ्याबरोबर आली आणि हेच माझ्या कामाचं फलटणकरांनी दिलेली पावती आहे. माझ्यावर जो विश्वास ठेवला, मी कामाचा माणूस आहे. मला टीका टिप्पणी, मला भाषणबाजीमध्ये मला जास्त इंटरेस्ट नाही. मी काम करतो, लोकांच्या समस्या सोडवतो, लोकांच्या पुढच्या भविष्याच्या पिढीच्या समस्या सोडवतो. नीरा देवघर सारखा प्रकल्प वाघोशी या गावी लोणंदच्या पलीकडे त्याचं पाणी येऊन अडून पडलं होतं. जे या खात्याचे मंत्री होते श्रीमंत रामराजे साहेब, या खात्याचे मंत्री असताना ते कधीही नीरा देवघरकडे बघू शकलेले नाहीत. कारण आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना बारामती त्याचं पाणी वापरत होते. अजितदादा आमच्या बरोबर होते, पण रणजितसिंह निंबाळकरनी कुणाची पर्वा न करता त्या नीरा देवघरच्या प्रकल्पाला हात घातला आणि नीरा देवघरचा प्रकल्प देवेंद्रजींनी या ठिकाणी येऊन पूर्ण केला. मला वाटलं होतं रेल्वेला दादांचा विरोध होईल, अजितदादांनी रेल्वेला मदत केली. नीरा देवघरची फाईल सँक्शन करताना अजितदादांनी विचार केला त्यांच्या तालुक्याचं पाणी आपलं परत थांबणार आहे, पण शेवटी अर्थमंत्री म्हणून त्यांनी त्याच्या खात्याला मंजुरी दिली. मी त्यांना पटवून सांगितलं, ही दुष्काळी भागाची जनता, ही कारखान्याला उद्योगाला पाणी नाही चाललं, इथं लोकांच्या शेतकऱ्याची पोरं आज उद्या एका 5 एकराचा शेतकरी 1 एकरावाला आहे आणि उद्या जर त्यांना पाणी प्यायला टँकर यावं लागतं, हीच पिढी जर हेच आयुष्यभर आपण ठेवायचं असेल तर अजितदादा तुम्हाला नाही पण आम्हाला पाप लागल. अजितदादांनी त्याच दिवशी ठरवलं की नीरा देवघरच्या कामाला इथनं पुढं सहकार्य करायचं आणि नीरा देवघरच्या कामाला 4000 कोटी रुपये मिळाले. हे त्या खात्याचे मंत्री सभापती 30 वर्ष त्यांना मिळालेली ताकद ह्यांनी जर कन्व्हिन्स करून ते पाणी पूर्वीच आणलं असतं तर आपली पोरं मुंबईमध्ये या ठिकाणी कुठं इतर ठिकाणी कामाला गेली नसती. आज त्या ती पाणी आल्यानंतर पुढच्या वर्षभरात पाणी या ठिकाणी येईल. पाणी आल्यानंतर आपली माणसं ज्या पद्धतीने मला सभेला माणसं सापडणार नाहीत, कारण दिवसभर कष्ट केलेला शेतकरी हा संध्याकाळी राजकारणाच्या गप्पा ऐकायला येईल का नाही मला खात्री नाही. पण मला आनंद आहे, ज्या शेतकऱ्यांच्या पोरांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांच्यासाठी जे स्वप्न बघितलं ते पूर्ण केलं.
नीरा देवघर बरोबर धोम बलकवडी 4 महिने पाणी पावसाळ्यात यायचं आणि परत पाणी यायचं नाही. त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. फायली चालल्या, सगळं चाललं, पाण्याची उपलब्धता बघितली आणि तिथं मला नीरा धोम बलकवडी नीरा देवघर मधनं पाण्याची उपलब्धता मिळाली. ज्या दिवशी पाण्याची उपलब्धता मिळाली त्या दिवशी 15 दिवसामध्ये त्याला त्याची मंजुरी घेण्यात आली. मंजुरी स्पॉट फायनल केला. उतरवली तर 2 कॅनल, भारतातला जगातला पहिला प्रयोग आपण केला. कॅनलला नदी जोडलेत, पण कॅनलला कॅनल जोडून पंप शक्तीद्वारे धोम बलकवडी बारमाही करायचं काम केलं. शेवटचा टप्पा चालू आहे त्याचा. कोणी कोणी या ठिकाणी उतरवलेलं काम बघायला आलं तर मला सांगा. फार कमी लोक आहेत, 50-50 लोक दिसतात. बाबानो, उतरली तुमच्या तालुक्याचा स्वाभिमान उतरवलेला जोडला गेलाय. नीरा देवघरच्या कॅनलमधनं धोम बलकवडी बारमाही करायचा संकल्प आपण केला. त्या ठिकाणी पैसे टाकले, खर्च झालेत आणि पुढच्या येणाऱ्या काही अवधीत 2-4 महिन्याच्या अवधीमध्ये धोम बलकवडी सुद्धा बारमाही होईल. हे करता आलं. याच्या मागं मी जर शिव्या शाप देत तर बसलो असतो, बोटं मोडत बसलो असतो, यांना नावं ठेवत बसलो. मला एक माहिती होतं की जेव्हा त्यांच्याकडे आपण एक बोट करू तेव्हा 4 बोटं माझ्याकडे वळणार आहेत. ती चारही बोटांनी 4 चांगली कामं केलेली चांगली, म्हणून या तालुक्यामध्ये धोम बलकवडी बारमाहीकरण झालं. नीरा देवघर आली, रेल्वे आली, रस्ते आले, पालखी महामार्ग आले. छोट्या छोट्या या ठिकाणी शहरामध्ये दिवाणी कोर्ट आलं, तुमचं RTO office आलं, जिल्हा न्यायालय आलं, पोलीस स्टेशनचं भूमिपूजन तर आपण बरडलाच केलं होतं. सगळ्या पोलीस स्टेशन आपण तालुक्यातले बदलतोय, चांगली बसण्याची व्यवस्था, पोलिसांना राहण्याची व्यवस्था करतोय, शहरामधले रस्ते बदलतोय, नागरिकांच्या सुविधांची काळजी घेतोय. ठिकठिकाणी आपल्याला जे आवश्यक आहे, पाणी आवश्यक आहे, वीज आवश्यक आहे, ठिकठिकाणी या ठिकाणी उपकेंद्र बदलली. छोटी छोटी उपकेंद्र होती ती 5 मेगावॉट 10 मेगावॉटची उपकेंद्र करत आलो. जे पाहिजे त्याच्यासाठी काम केलं, राजकारण कमी केलं, बोललो कमी, पण 2.5-2.75 वर्षाचं जे काम आहे ते पुढच्या आयुष्यभर ची शिदोरी आपल्या तालुक्यासाठी उभं राहणार आहे. तुम्हाला परत फलटण तालुक्याला या ठिकाणी दुष्काळी म्हणायची कोणाला हिंमत होणार नाही. फलटण तालुक्यातला प्रत्येक इंच भिजवायचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकर करणार आहे. हा शब्द मी या ठिकाणी बरडला या ठिकाणी आणतो. आणि बोलत नाही तर करून दाखवलं, आणि करून दाखवण्यामध्ये सामर्थ्य आहे, करून दाखवण्यामध्ये मर्दुमकी आहे. टीका करणं कुणीही करू शकतं, टाळ्या वाजवणं, बोट मोडणं हे काम मर्दाचं नव्हे. शिवाय शाप देणं हे काम मर्दाचं नव्हे. जो काम करतोय त्याला पुढं दिलं पाहिजे. आज आम्ही सर्वजण सर्व पक्षाच्या लोकांनी सहकार्य, ज्यांना ज्यांना बुद्धी, ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी ह्यातल्या सगळ्या व्यासपीठाने एकेकाळी माझ्यावर टीका केली होती, एकेकाळी मला विरोध केला होता, पण प्रत्येकाची युटिलिटी आहे, प्रत्येकाचं सामर्थ्य आहे.
प्रत्येकाला मला आम्ही अडला नडला प्रत्येकाच्या इथं वकील साहेबांपासून प्रत्येकाशी मी बोलतो. मी स्वतःला बुद्धिमान समजत नाही, मी म्हणू शकत नाही की माझ्या एवढा बुद्धिमान कोण आहे. मी सगळ्यांचा सल्ला ऐकतो. योग्य ते आपण तालुक्यामध्ये या सर्व सहकाऱ्यांना विचारू. मग शिवरूप राजे साहेब असतील, आमदार साहेब असतील, तात्या असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी भोसले साहेब असतील, निंबाळकर साहेब असतील, कोणाला नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन तालुक्यामध्ये आपण एकत्र जायचा निर्णय घेतला. मी काल आदरणीय सुभाष शिंदे साहेबांच्या सूचना प्रतिभाताईंची पण भेट घेतली, कारण प्रत्येक कुटुंबाने तालुक्यासाठी काहीतरी केलंय आणि त्यांच्याही कुटुंबाला मी बरोबर येण्याची विनंती केली आणि त्याही प्रचारामध्ये चेतन भैया आणि तेही प्रचारामध्ये येतील. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. काय हो, एक माझ्याच कुटुंबात पाहिजे, माझाच भाऊ झाला पाहिजे, माझीच बहीण झाली पाहिजे, माझी वहिनी झाली पाहिजे, भूमिका थोडी तर बदलली पाहिजे. ही जी आज नवीन मुलं आहेत, संतोष बापू सारखा काम करणारा पोरगा, मला सांगा सगळ्याच्या सुखदुःखात आहे, लग्नाला आहे, मैतीला आहे, अडचणीला आहे ना. हे भाऊसाहेब मोरे तर अतिशय सज्जन सरपंच आहे, काम करणारे व्यक्ती आहे. गावातल्या लोकांनी नाही तर त्या विभागातल्या लोकांनी सांगितलं की ह्यांना तिकीट द्या, सगळ्या विभागातल्या लोकांनी सांगितलं. आमच्या लक्ष्मण सोनवलकर अतिशय सालस, सज्जन आणि धाडसी कार्य करताय. वहिनी सरपंच आहेत, शिक्षिका आहेत, काम संधी दिली तर त्या ठिकाणी चांगलं काम करू शकतात. आम्ही त्यांना संधी द्यायचं काम केलं. काम करणाऱ्या लोकांना संधी दिली पाहिजे. संतोष दरवर्षी शेकडो लोकांना मदत करतो, लाखो लोकांना त्या ठिकाणी लाखो रुपयाची, लाखो लोकांना नाही लाखो रुपयांची मदत करतो, युवकांना मदत करतो, खेळाला मदत करतो. माग निवडणूक हारला तरी लोकांच्या बरोबर उभा राहिला, पळून नाही गेला. अपघात झाला, अडचणी आल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी संतोष त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा आहे. उद्या एखादी अडचण झाली तर समोरचा उमेदवार, संतोषच्या समोरचा उमेदवार तो बारामतीला, इथं एखादं समजा दवाखान्यात न्यायचं झालं तर संतोष पाटदेशीने गाडी काढून तुमच्यासाठी येईल. बारामतीवाला येऊ शकतो का? नाही येऊ शकत ना. उद्या लाईटचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, हे शरद झेंडे तुमच्या बरोबर दिवस बरोबर आहेत, राहील का नाही? 34,000 लोकांना आपण योजना दिली. किती? 34,000 लोकांना तालुक्यामध्ये योजना दिल्यात. 20,000 मुलींना सायकली दिल्यात. सायकली स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी कुटुंबातल्या खर्चाने दिल्यात, बाहेरच्या खर्चाने नाही दिल्या. माझी जबाबदारी, माझ्या मुलींना, माझ्या मुली 3-3 4-4 5-5 किलोमीटर चालत जातात, त्यांना त्यांच्यासाठी त्यांची शाळा शिकल्या पाहिजेत, शाळा मोठ्या झाल्या पाहिजेत, त्या मोठ्या झाल्या पाहिजेत. आपण काय करू शकतो? तर आपण सायकल देऊ शकतो. सायकल दिल्याने त्या कलेक्टर आणि डॉक्टर होतील असं नाही, पण त्यांच्या वाटेतल्या काटे कमी, अडचणी कमी करायचं काम आपल्याला करावं लागणार आहे. शाळा जिल्हा परिषदेच्या चांगल्या करावं लागणार आहे. माणिकराव सरांना माहिती, सगळे मास्तर काय पर एक तर काय मास्तर काय काय तर कधी तर कधी दाऱ्या धाऱ्या असायचे, काय मास्तर कुठंतरी या ठिकाणी जिल्हा परिषदेला प्रचार करायला असायचे. आम्ही कुठल्याही जिल्हा परिषदेच्या मास्तरांना विनंती केली, तुम्ही तुमच्या शाळेत शिकणारी पोरं गरिबाची पोरं आहेत, तुम्ही शाळेत शिकवा, त्यांना मोठं करा, त्यांचं नाव कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, चांगला राजकीय नेता ते त्यांना निर्माण करा. तुम्ही आमच्या पुढाऱ्यांच्या मागं फिरू नका. हे आज कुठलाही या ठिकाणी जिल्हा परिषदेचा शिक्षक आमच्या मागं फिरत नाही. नाही तर पूर्वीच्या सभा सगळे जिल्हा परिषदेचे शिक्षकच करायचे, कारण ते त्यांना त्यांच्याकडनं करून घेतलं जायचं. शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा मजबूत झाल्या पाहिजेत, आपल्या शाळा दर्जा सुधारला पाहिजे, त्या ठिकाणी चांगल्या क्लासरूम झाल्या पाहिजेत, कॉम्प्युटर्स झाल्या पाहिजेत, हे आपलं उद्दिष्ट आहे. जिल्हा परिषदेचे ग्रामीण रस्ते चांगले झाले पाहिजेत, त्यांची नोंद 23 नंबरला झाली पाहिजे, त्या ठिकाणी खडीकरण मुरमीकरण झालं पाहिजे, गटारांची व्यवस्था झाली पाहिजे, जिल्हा परिषदेच्या मार्फत मिळणाऱ्या जी यंत्रसामुग्री आहे ती लोक गरीब गरजूंना मिळाली पाहिजे, तोंड बघून नाही मिळाली पाहिजे. हे काम आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागणार आहे आणि ह्याच्यासाठी जिल्हा परिषद ही सर्वसामान्यांच्या माणसात द्यावं लागणार आहे. जी माणसं माणसात राहतात अशा माणसांना निवडून आणण्याची जबाबदारी तुम्हाला आम्हाला मिळून घ्यावी लागणार आहे. निवडून आणण्यासाठी त्याच्या गाडीला नंबर प्लेटच्या पुढं ग्रामपंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य लावण्यासाठी ही निवडणूक नाही. ही माणसांची, ईश्वर रूपी माणसांची सेवा करण्यासाठी ही निवडणूक आहे आणि ती जी करू शकतात त्यांना आम्ही संधी देणार आहे. तुम्ही निवडून द्यायचं का नाही तुमची जबाबदारी आहे. आज संतोषला तुम्ही उद्या पाडलं तरी संतोष तुमच्यामध्ये दुःखात आहे, सुखात आहे, सगळ्या अडचणीत आहे. भाऊसाहेबाला तुम्ही निवडून द्या नका निवडून देऊ, कायमस्वरूपी माणसात राहणारा कार्य करताय. तेच त्या ठिकाणी मनीषा वहिनीच्या बाबतीत मला हे म्हणावं लागणार. आणि तालुक्यातले सगळेच उमेदवार घ्या, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाला आम्ही गुणावऱ्या गटात तिकीट दिले, त्या बिचारीचा प्रपंच चालेल का नाही माहिती नाही, पण ती लोकांच्यासाठी काम करते बघून त्या ठिकाणी तिकीट दिले. काम करणाऱ्या लोकांना आम्ही संधी देतोय, गरीब लोकांना आम्ही संधी दिले, सर्वसामान्य माणसांच्यातली माणसं चांगली माणसं ओळखून त्यांना तिकीट दिले. आता काय होतं, लोकांना फॉर्च्युनर असली तर बरं वाटतं, तर संतोषकडे फॉर्च्युनर पण आहे सगळे, पण ज्या लोकांकडे फॉर्च्युनर सोडा त्यांचं फॉर्च्यून म्हणजे त्यांचं भविष्य माहिती नाही, पण लोकांसाठी काम करतात. अशा गरिबांना हुडकून हुडकून आम्ही त्या ठिकाणी संधी दिलेली. ती संधी सर्वसामान्य माणसांना पुढे येऊन द्यायचं का सर्वसामान्य माणसांना पाडायचं? ज्या माणसांनी 30-30 वर्ष इथं थापा मारल्या ती माणसं या आधीच पाणी आणू शकत होती, या आधी हायवे आणू शकत होती, या आधी जिल्हा करू शकत होती. आता रणजित सिंह निंबाळकर या फलटणला जिल्हा करायला निघालाय. तुम्ही फलटण तालुक्याची चिंता माझ्याबरोबर राहणार आहे का नाही मला एकदा हात वरती करून सांगा. खूप खूप मी तुमचे आभार आहे. मला वेळेचं किती वाजलेत मला माहिती नाही, 5 मिनिटं राहील. या 5 मिनिटांमध्ये आपण संकल्प करूया. ज्या भारतीय जनता पार्टीने, ज्या राष्ट्रवादी युतीने आपल्याला शेतकऱ्याला मोफत लाईट दिली, ज्यांनी लाडकी बहीण दिली, ज्यांनी किसान सन्मान योजना दिली, ज्यांनी आयुष्यमान योजना दिली, ज्या भारतीय मोफत रेशन दिलं मोदीजींनी, त्या मोदीजींच्या बरोबर राहायचं. ज्या पंतप्रधानांनी गरिबांच्यासाठी रस्ते बनवले, पालखी मार्ग, वारकऱ्यांसाठी रस्ते बनवले, रेल्वे दिली, त्यांच्याबरोबर राहायचं. ज्या पंतप्रधानांनी किसान शेतकरी सन्मान योजना त्याला 1,500-2,000 रुपये, 4,000 रुपये दिले. आज लोकांना धान्य फुकट मिळतंय, शेतात लाईट फुकट आहे, वरण भत्ता चालू आहे. हे जे करतंय त्याच्या पाठीमागं प्रामाणिकपणे उभं राहायचंय. राहायचंय ना? हे दुसऱ्या कोणी दिलं का? शेतकऱ्याचा नेता होऊन गेला त्यांनी दिलं का? ह्यांनी अनेक पक्ष दिले, बदलले, त्यांच्यापैकी कोणी दिलं का? मग हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिले, हे देवाभाऊने दिले, हे देवेंद्रजींनी दिले, हे स्वर्गीय अजितदादांनी दिले. या लोकांना विसरता कामा नये, एवढीच मला कळकळीची आपल्याला विनंती करायची. आणि ज्यांनी आपल्याला नाईकबोमवाडीची MIDC दिली, काल ह्या सह्याद्री कदम त्या संजय बाबाच्या कानात सांगते, ती नाईकबोमवाडी MIDC रद्द करा, आणि हे बी म्हणतात मी सांगून बघतो. अहो, माझी पोरग माझी पोरी तिथं कामाला नाही जाणार. ह्या बरड पंचक्रोशीतल्या गोरगरिबाची 10-20 हजार पोरं त्या ठिकाणी कामाला लागणार आहे, म्हणून नाईकबोमवाडी MIDC केली. ही MIDCच्या वाट तुम्ही MIDCचं वाटोळं कराल तर फलटण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या पुराचं वाटोळं करणार आहे तुम्ही. माझ्या बापाचं काय जाणार नाही. 4 मिटिंगा रामराजांनी घेतल्यात MIDC रद्द व्हावी म्हणून, त्याचे कालच मी पुरावे दिलेत. जर मिटिंगा नाही घेतल्या तर रणजित निंबाळकर निवडणुकीतनं माघार घ्यायला तयार आहे. जर रामराजांनी जर MIDC Phaltan नाईकबोमवाडीची MIDC होऊ नये म्हणून मिटिंग नसेल घेतली तर निवडणुकीतनं माघार घेत नाही, राजकीय जीवनातनंच माघार घेतो. निगेटिव्ह काम करू नका रामराजे. तुम्ही तालुक्यातल्या 80 वर्ष तुम्हाला झालंय, तुम्हाला तालुक्यातल्या लोकांनी भरपूर दिले. आता 20,000 लोकांचं कल्याण होणार आहे. 10-20 हजार लोक कामाला लागतील. मी म्हणणार नाही उद्या लागणार आहेत, परवा लागतील, वर्षांनी लागतील, 2 वर्षांनी लागतील, 5 हजारांनी लागतील, 10 हजारांनी लागतील, 15 हजारांनी लागतील. रणजित निंबाळकर तिथं आयुष्यभर नसणार आहे. नवीन पिढी येईल, नवीन आमदार होतील, नवीन खासदार होतील. माझी जिरवायसाठी नाईकबोमवाडीची MIDCची जिरवू नका, हीच कळकळीची विनंती मला रामराजे साहेबांना करायची आहे, त्यांच्या कुटुंबालाही करायची आहे. ही नाईकबोमवाडीची MIDC करणं माझं स्वप्न आहे. हे तर लोकांना काम मिळणं माझं स्वप्न आहे, तालुका मोठा होणं माझं स्वप्न आहे. मला मारा पण माझ्या स्वप्नाला मारू नका अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.